स्वतःच्या घराचं स्वप्न आता होणार खरं, कारण MHADA घेऊन आला आहे विशेष गृहमहोत्सव चाकण महाळुंगे येथील प्रकल्पासाठी. या गृहमहोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रथम येणाऱ्या प्राधान्यक्रमानुसार 300 भाग्यवान कुटुंबांना स्वतःचं घर निवडण्याची सुसंधी. हो हो, येथे लॉटरी नाही. या, बघा, निवडा आणि बुक करा स्वतःचं घर. फक्त 60 दिवसांसाठी असणाऱ्या या गृहमहोत्सवात भारतातील कोणीही नागरिक योग्य, सोयीस्कर, आर्थिकदृष्ट्या परवडणारे परंतु उत्तम सुविधा असलेले त्याच्या स्वप्नातील घर आता वास्तवात घेऊ शकतो. 476 स्क्वेअर फूट इतका मोठा कार्पेट एरिया असणारे ReadyPossession 1 BHK flats केवळ 23,06,000 रुपयात, तेही सर्व खर्चासहित आणि आवश्यक सर्व सुविधांसहित सुद्धा. उत्तम लोकेशन आणि MHADAचा विश्वास. आता विचार नको, कृती करा. आजच MHADA चाकण महाळुंगे या गृहप्रकल्पाला भेट द्या. फक्त राहण्यासाठी नाही, तर गुंतवणुकीसाठीही उत्तम पर्याय असणारा हा प्रकल्प तुम्हाला देईल उत्कृष्ट ROI सुद्धा. या, पहा, निवडा आणि लगेच बुक करा तुमच्या मनातलं घर MHADA चाकण महाळुंगे येथील विशेष गृहमहोत्सवात. त्वरित कॉल करा 7447440008.